गोंदिया जिल्ह्यातील तलावांवर परदेशी पक्ष्यांचं आगमन व्हायला सुरुवात झाली आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या माहूरकुडा तलावावर रेड क्रेस्टेड पोचार्ड या स्थलांतरित पक्ष्याचं मोठ्या प्रमाणात आगमन झालं आहे. हे विदेशी पक्षी पक्षीमित्र आणि अभ्यासकांचं लक्ष वेधून घेत आहे. अर्जुनी मोरगाव तालुक्यात अनेक तलाव असून या तलावांवर जैवविविधता टिकून असल्यानं पक्ष्यांसाठी खाद्य सामग्री निर्माण होते. त्यामुळे दरवर्षी हिवाळ्यात मोठ्या प्रमाणात विदेशी पक्षी या ठिकाणी दाखल होतात. मात्र माहूरकुडाचा तलाव या बाबतीत उपेक्षित होता. दरवर्षी इथं स्थलांतरित पक्षी हजेरी लावत नव्हते. मात्र यावर्षी पहिल्यांदाच विदेशी पक्ष्यांनी मोठ्या प्रमाणात या तलावावर हजेरी लावली आहे. या तलावावर विदेशी पाण पक्ष्यांचा वावर आणि किलबिलाट बघायला मिळतोय. माहूरकुडाच्या तलावावर पहिल्यांदाच एका विशिष्ट प्रजातीच्या रेड क्रेस्टेड पोचार्ड पक्षाचं आगमन झालं आहे. या तलावापासून 2 किलोमीटर अंतरावर बुटाई तलाव आहे. या ठिकाणी दरवर्षी greylag goose, red crested pochard, common pochard, Eurasian pintail, common coot आणि इतर प्रजातीचे स्थानिक आणि स्थलांतरित पाणपक्षी या तलावावर पाहायला मिळतात.
माहुरकुडा, बुटाई या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील तलावांमध्ये दरवर्षीच विविध प्रजातीचे विदेशी पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. मागील 10 वर्षापासून वगैरे आम्ही सातत्यानं या ठिकाणी निरीक्षण करत आहोत. आपल्याकडे जेव्हा थंडी थोडीशी वाढायला लागते आणि त्या तुलनेमध्ये परदेशामध्ये थंडी अतिशय जास्त वाढते, त्यामुळे तिथे साचलेले पाणी जे असते त्याचं बर्फात रूपांतर होते. त्यामुळे या विदेशी पक्ष्यांना त्या ठिकाणी उदरनिर्वाह करण्यासाठी खाद्य मिळत नाहीत आणि प्रजोत्पादनासाठी विशेषत्वाने आणि खाद्य मिळवण्यासाठी हे पक्षी आपल्या भागामध्ये येत असतात. दरवर्षी शेकडो पक्षी या विविध प्रजातीचे शेकडो पक्षी आपल्याला अर्जुनी मोरगाव तालुक्यातील विविध तलावांवर पाहायला मिळतात, ज्यामध्ये रेड क्रेस्टेड पोचार्ड आहेत, गडवाल आहेत, त्यानंतर ग्रेलॅक गूज आहेत, असे बार हेडेड गूज आहेत, असे विविध पक्षी आपल्याला दरवर्षी या भागात पाहायला मिळतात.
थोडा या तलावामध्ये साधारणपणे विदेशी पक्षी येत नव्हते. मागच्या वर्षी आणि या वर्षी आमचा असा अनुभव आहे की या ठिकाणी स्पेशली रेड क्रेस्टेड पोचार्ड बहुसंख्याने दिसत आहे. नेमकं कशासाठी येत आहेत, काय त्याच्या मागचा रहस्य काय असेल, त्यांना इथं काय खाद्य भेटत आहे, या बाबतीत संशोधन होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.